हॅलो फ्रेंड्स, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर कसे आज सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. ही संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळी मग नाश्त्यासाठी थोडासा टियाला मी पास्ता बनवला होता, कारण पास्ता पण एकच प्लेट होता आणि जास्त काही भाज्या पण नव्हत्या घरी, त्यामुळे दुसरे काहीच टाकण्यात आलं नाही. फक्त कांदा टोमॅटो थोडंसं फ्राय करून टाकलेलं आणि त्यामध्ये पास्ता घातलेला, एवढंच, बाकी काही नाही. नॉर्मली आपलं थोडेसे मसाले वगैरे घातले आणि मग तिने पण आवडीनं खाल्ला, मी पण थोडासा तिच्यासोबत खाल्ला. आणि त्यानंतर मग आता आज बाल्कनीची क्लिनिंग करावी म्हटलं, तर खालची तर क्लिनिंग आपली तशी तर होतच असते, पण मी पण आज पाहिलं इथे तर वरती भरपूर अशा जाळ्या जमा झालेल्या होत्या. तर वरती बघा, दिवाळीला जी साफसफाई केली होती वरची, त्यानंतर काही केली नव्हती, म्हणजे आता 1.5-2 महिना होत आलं. आणि मग आज मी पाहिलं तर म्हटलं किती जाळ्या झाल्यात बापरे, तर मग आज काढल्याच पाहिजेत, कारण आता संक्रांत येत आहे आणि त्यासाठी तर आपल्या घराची सगळी साफसफाई झालीच पाहिजे. तर म्हणून मग मी इथे आज क्लिनिंग करायला आले होते बाल्कनीमध्ये सगळी. म्हटलं आज वरपासून खालपर्यंत आज बाल्कनी आपल्याला पूर्ण क्लीन करायची आहे. तर इथे आमची टिया बेबी मध्ये मध्ये येत होती आणि म्हणत होती की मम्मी, मी दिसत नाहीये, मी दिसत नाहीये मग अशी, म्हणून ती तसं समोर येत होती. आणि तिला पण क्लिनिंग करायला खूप आवडतं. क्लिनिंगच काय, कोणतंही काम करायला तिला आवडतं. मी जे काही गोष्टी करते त्या तिला कराव्याच वाटतात. तर मी तिला इकडे साईडला घेतलं. पलीकडे जो तुम्हाला दिसत आहे, तर सध्या घरामध्ये जास्त काही स्टोरेज नाही आहे, त्यामुळे मग काही ज्या गोष्टी आहेत ज्या खूप रेअरली लागतात आणि अशा मग मी म्हणजे किंवा आडगळीच्या ज्या आपल्या काही वस्तू म्हणतो तशा मग मी इथेच बाल्कनीमध्ये एका कोपऱ्यामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि वरती पण एक्स्ट्राच्या काही बॉटल्स ज्या की आपल्याला कधी ट्रॅव्हलिंगमध्ये बाहेर जाताना वगैरे लागतात किंवा दुसरे काही अजून असेच काही पोते गोणी जी म्हणतात त्या पण अशा कधीमधी लागतात की एक्स्ट्राचं काही सामान आणायचं असेल तर आपल्याकडे असायला हव्यात, म्हणून मी ह्या इथे ठेवलेल्या. तर त्या पण वरती बॅगमध्ये अशा भरून ठेवलेल्या आहेत. आणि काही असंच सामान आहे जे की कधीतरी लागतं, ते पण इथे सगळं मी ठेवलेलं असतं एका साईडला कोपऱ्यामध्ये आणि एका साईडला तिथेच झाडे आहेत. तर अशा प्रकारे हे इथं मी सगळं ठेवत असते. तर झाडांच्या बाबतीत म्हटलं तर मला पण खूप आवडतात झाडं लावायला, त्यामुळेच मग ही काही लावलेली आहेत. ज्याला मेंटेनन्स कमी आहे जास्त, तर अशीच झाडे मी ठेवलेली आहेत. कारण कसं बऱ्याच वेळेला ना मी गावाकडे वगैरे गेली ना तर झाडं मग खराब होतात आणि मग तेवढं पाणी घालण्यात येत नाही किंवा मग कोणी त्याची तेवढी काळजी घेत नाहीत, त्यामुळे मग मी अशीच झाडे ठेवलेली आहेत. आणि इथे तुळस पण आहे एक खालच्या साईडला. पहिली जी माझी तुळस आहे ती खराब झाली आहे, तर येताना गावाकडून मम्मीने एक दुसरी तुळस दिली होती तिकडची, तर ती मी इथे तुळस लावली आहे. पण सध्या कसं आहे की जास्त काही ऊनच येत नाही आहे. आणि त्यात म्हणजे आजचं जर वातावरण तुम्ही पाहिलं तर खूप ढगाळ वातावरण आणि दुपारीच भरपूर असा पाऊससुद्धा पडून गेला होता,
त्यामुळे दिवसभर पण भरपूर थंडी पण होती. म्हणून मग आणि टियाची तब्येत पण थोडीशी सर्दी आणि थोडासा ताप होता तिला आधीच, तर आज तो थोडासा कमी झाला आहे, म्हणून मग मी तिला घेऊन इथे थोडीशी कामाला लागली.
तर सध्या घरी ना कांदे पण थोडेसे एक्स्ट्रा आहेत, तर ते इथेच मी ह्या चेअरच्या बाजूला ठेवले होते. तर ते पण मी आता सगळं आतमध्ये नेऊन ठेवले, कारण हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचे. पण बॉक्स मी ठेवले नव्हते आतमध्ये आणि नंतर मी म्हटलं की आता बॉक्स पण ठेवावे लागतील, तर मग आधी सगळं झाडून घेतलं. झाडूनमध्ये पण टियाने कांदे बाल्कनीमध्ये येऊन त्याच्यावरचे साल वगैरे काढत बसते कधी कधी. कधी कधी कसं होतं ना की मी आतमध्ये थोडंसं काही काम करत राहिले तर ती बाल्कनीमध्ये जर आली तर तिचा असा हा उद्योग सुरू असतो. तर बघा कचऱ्यामध्ये तुम्हाला दिसत असेल कांद्याचा पण भरपूर असा पाचोळा झालेला आहे. आणि कधी कधी ती झाडांसोबत पण खेळते, म्हणजे एखाद्या वेळेस आपलं थोडं 2 मिनटासाठीच दुर्लक्ष झालं की तिचं चालू असतं माती काढणं. आणि बघा इथे कसा डान्स करते. तर अशा प्रकारे मग तिला पण थोडंसं लक्ष द्यावं लागतं आणि जर लक्ष देण्यात नाही आलं तर मग हा थोडाफार कचरा तर होणारच झाला. तर आता झाडून वगैरे सगळं आमचं स्वच्छ झालं होतं, वरच्या जाळ्या पण काढून झाल्यात. आता पूर्ण बाल्कनी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यासाठी मग मी तिथे पाणी आणायला गेली, ती पण माझ्या मागे आलेलीच आहे. पाणी आणि निरम्याने मी आता स्वच्छ हे धुवून आणि पुसून घेणार आहे. तर धुताना म्हटलं हे जे बॉक्सेस आहेत तर तिथे पाणी लागणार आणि मग ते खराब होणार, कारण त्याच्या खालच्या साईडला काहीच त्याला सपोर्ट नव्हता, डायरेक्टली ते बॉक्स होते तर ते ओले होतील. आणि बॉक्स मी कशासाठी ठेवलेत हे तर सगळ्यांनाच माहीत असेल की मी थोडंसं काही ना काही क्रिएटिव्हिटी करत असते. तर मग कधी पण अर्जंटमध्ये लागतात किंवा कधी करायचा मूड झाला तर मग बॉक्स हवेत म्हणून मग मी इथे ठेवलेले आहेत. तर आता हे सगळं मी चेअरसहित आतमध्ये ठेवणार आहे. जेव्हा जेव्हा मी नाहीतर क्लिनिंग करते, म्हणजे खालची सगळी बाल्कनी स्वच्छ धुवून घेत असते, तेव्हा मी चेअर आतमध्ये ठेवत नाही, कारण तेवढी गरज पडत नाही. पण आता बॉक्स पण होते, म्हटलं चला थोडंसं मोकळं होईल आणि छान पद्धतीने धुता येईल, त्यामुळे मग मी आता सगळंच आतमध्ये ठेवलं.
तर आता सगळीकडे मी थोडंसं निरम्याचं पाणी टाकून घेतले आणि निरम्याच्या पाण्यानं ना लवकर निघतं. निरम्याचं पाणी म्हणजे निरमा जे पावडर असतं आपलं, निरमा पावडर किंवा कुठलं पण असं पावडर, वॉशिंग पावडर, तर त्याने स्वच्छ निघतं. तर त्यामुळे अशा पद्धतीने मी थोडंसं पाणी टाकून जो आपला खराटा आहे, झाडू जो म्हणतात तसा प्लास्टिकचा, तर त्याने मी आता सगळं कळी स्वच्छ धुवून घेते. आणि कधी जर गरज पडली तर कधी कधी मग जास्त ब्रशने जोरात घासून घ्यावं लागतं, पण बाल्कनी क्लीन असल्यामुळे एवढी काही घासायची गरज पडत नाही. त्यामुळेच वारंवार आपण क्लीन केलं पाहिजे, जेणेकरून मग आपल्याला जास्त लोड पण येत नाही आणि खूप जास्त फोर्स लावून घासायची गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने माझी आता पूर्ण बाल्कनी क्लीन होत आहे. आणि असं कुठलं पण चकाचक झालं ना घर, तर मन पण आपलं खूप प्रसन्न राहतं आणि आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं, मनातून एक वेगळीच फिलिंग येते. म्हणजे हे माझ्या बाबतीत तर होतं आहे, तुमच्या बाबतीत पण होत असेल.
ही तशी करी मग कपडे बोलून होते मम्मी, मग दादू गात मम्मी, सगळं आवडते कपडे मम्मी, हे बाबा करते, मी कसं करते ती.
दांडू गाते, मग कसं आम्ही करते ती ठीक गाणे.
तर इथं तुम्ही पाहिलेलं आहे, मी जेव्हा व्हॉइसवर करत असते तेव्हा टिया म्हणते की मम्मी मला पण करायचे, म्हणून मुद्दामून मी तिची थोडीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि ही पण कशी वाटली ती नक्कीच सांगा. जसं की मी तुम्हाला सांगत असते की प्रत्येक कामामध्येच हिला खूप इंटरेस्ट आहे आणि सगळ्याच गोष्टी ती करायच्या पाहत असते. तर बघा मी अशा प्रकारे स्वच्छता करत असते पूर्ण. आता ब्रशने हे सगळं, हा पण एक ब्रशच म्हणता येईल मोठा किंवा झाडू काय म्हणायचं ते म्हणू शकता. तर याने आता पूर्ण असं मी स्वच्छ घासून घेते आणि निरम्याच्या पाण्यामुळे ना खूप चांगलं निघतंसुद्धा आणि सगळीकडे त्यानंतर मग असं पाणी टाकते. तर अशा प्रकारे आता सगळीकडे पाणी टाकून झालं आहे आणि अजून एक बकेट लागणार आहे आता, तर ते पण सगळं आता पाणी टाकून आवरून घेते. आणि कोणती पण क्लिनिंग किंवा आवरावरी जर केली ना खरंच खूप म्हणजे खूपच भारी वाटतं, मला तरी खूप पर्सनली भारी वाटतं. तर इथे पण आता सगळं आवरावरी झाली आणि स्वच्छ धुवून घेतल्यावर तर खूप छान वाटतं. तर अशा प्रकारे आता हे पण इथलं पूर्ण क्लिनिंग झालं आणि याच झाडूच्या साह्याने आता पाणी पण मी लोटून देते. तर थोडंसं वाळायला आज थोडासा प्रॉब्लेम होईल, कारण की जसं म्हटलं की वातावरण थोडंसं पावसाचं होतं, दुपारीच बऱ्यापैकी पाऊससुद्धा पडून गेला होता, तर त्यामुळे. आणि टियाला सांगितलं होतं की तू मध्ये मध्ये करू नको, तिथे बस म्हणून शांत, तर थोडंसं बसली होती. आणि आता बघा अजून पण तुम्हाला वातावरण दिसत असेल तसंच आहे वातावरण, म्हणजे पूर्ण दिवसच आज अशाच वातावरणामध्ये गेला. त्यामुळे घरामध्ये पण जास्त काही कामं नाही करण्यात आली, करायची होती भरपूर काही पण नाही केली, कारण थोडासा अंधार पण वाटत होता आणि वातावरणामुळे असं जास्त काही कुठली गोष्ट करण्याचा मूड होत नाही. तर म्हटलं चला आज बाहेरचंच पूर्ण हेच क्लीन करावं आणि आतमधलं जे काही आहे ते शूट जरी करायला घेतलं तरी पण सारखं सारखं आज लाईट जात होती. त्याचं कारण म्हटलं तर तेच की वातावरणामुळे पावसामुळे लाईटचं प्रमाण थोडंसं हेच झालं होतं, नाहीतर रेग्युलरली लाईट भरपूर असते, पण आज काही तेवढी लाईट नव्हती. आणि फायनली आज अशी प्रकारे माझी पूर्ण बाल्कनी क्लीन झाली आहे. जे काय पाणी राहिलं होतं तर ते मी पाणी काढतच होती आणि सामान वगैरे काही लगेच बाहेर नाही आणून ठेवलं, जेणेकरून हे पूर्ण वाळल्यानंतरच ठेवता येईल. तर हा आजचा छोटासा क्लिनिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अजून अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.